नमस्कार, मी Priya, Priya's Unique Recipe तुमचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण इथे बेसन पेरून भेंडी बनवणार आहोत. बेसन आणि भेंडी याची असली भारी ही रेसिपी तयार होते की ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, घरातील सर्वांना खूप आवडेल आणि ज्या लोकांना भेंडी आवडत नाही, अजिबातही भेंडी खात नाहीत, ते सुद्धा अगदी चाटून पुसून भेंडी संपवून टाकतील. लहान मुलांना तर खूप आवडते. अशा पद्धतीची भेंडी एकदाच करून बघा, नेहमी तुम्हाला लहान मुले हीच भेंडी कर अशी मागणी करतील. तर हे बघा, मी इथे 250 ग्रॅम भेंडी घेतलेली आहे, मस्त अशी भेंडी घेतलेली आहे आणि ही भेंडी अशी मधून कट करून घ्यायची आहे. तर तुम्ही भेंडीचे अजून यामधून सुद्धा कट करून घेऊ शकता, एका भेंडीचे 4 भाग सुद्धा करू शकता. तर हे बघा, इथे मी या साईजमध्ये भेंडी कट करून घेतलेली आहे. आता ही व्यवस्थित भेंडी आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. जर मोठ्या साईजची भेंडी असेल तर तुम्ही मधून सुद्धा कट करून असे भाग करून घेऊ शकता. तरी बघा, एका बाउलमध्ये ही भेंडी मी काढून घेणार आहे आणि आता ही भेंडी आपण मॅग्नेट करायला ठेवणार आहे बरं का. त्यामुळे काय होतं, भेंडी खूपच चविष्ट आणि स्वादिष्ट होण्यासाठी मदत होते. तर आता ही भेंडी एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी सुरुवातीला घेतलेला आहे 1 मोठा चमचा धना पावडर. धना पावडर घेतल्यानंतर यामध्ये आपण घेऊयात हळद घ्यायची आहे, पाव चमच्याला थोडीशी जास्त, अर्धा चमच्याला थोडीशी कमी अशी इथे आपण हळद घेतलेली आहे. तिखट लाल मिर्च पावडर इथे मी घेणार आहे 1 चमचा. याच्या जागेवर तुम्ही हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचासुद्धा घालू शकता, पण इथे मी तिखट लाल मिर्च पावडर घेतलेली आहे 1 चमचा. त्याचबरोबर इथे मी घरी बनवलेला गरम मसाला घेतलेला आहे पाव चमचा. हा इथे किचन किंग मसाला घेतलेला आहे गरम मसाला 1 चमचा. जिरे घेतलेला आहे पाव चमचा आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून इथे आपण घेणार आहोत. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये 1 चमचा चाट मसाला घालायचा आहे. आमचूर पावडर असेल तरीही चालते, आमचूर पावडर 1 चमचा घालायचा आहे किंवा आमचूर पावडर नसेल तर मी इथे चाट मसाला घेतलेला आहे 1 चमचा. यामुळे या भेंडीची टेस्ट खूपच छान लागते आणि लहान मुले देखील चट करून टाकतात. तर इथे चाट मसाला घालून हातानेच आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने ही भेंडी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर छान अशी मिक्स होते. आता ही यातील सर्व मसाले व्यवस्थित या भेंडीला लागण्यासाठी इथे आपण 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल घालून ही व्यवस्थित भेंडी एकमेकांना अशी लावून घ्यायची आहेत. हे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता, हे बघा सर्व मसाले व्यवस्थित या भेंडीला लागलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, ही 20 मिनिट भेंडी अशीच बाजूला ठेवून घ्यायची आहे. इथे आपण घेतलेले आहे अर्धी ते पाऊण वाटी बेसन पीठ. छोट्या साईजची वाटी आहे, मोठी साईज वाटी असेल तर अर्धी वाटी पुरेसे आहे. तर इथे 250 ग्रॅमसाठी हे बघा इथे अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
याचा रंग बदलेपर्यंत आपण हे बेसन पीठ भाजून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता, हे बघा व्यवस्थित इथे बेसन पीठ आपण छान असं भाजून घेतलेलं आहे. अगदी खरपूस भाजलेलं आहे, जास्त असं पिठाळ असं ठेवलेलं नाहीये. तर आता याच कढईमध्ये आपण 5 ते 6 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. या भेंडीला तेल थोडंसं जास्त लागतं, तरी इथे अर्धा चमचा जिरे घालून घेतलेला आहे, पाव चमचा मोहरी घालून घ्यायची आहे आणि मी इथे 10 ते 12 लसूण असे उभ्या कटमध्ये करून घेतलेले आहे. हे बघा उभे काप केलेले आहेत लसणाचे, खूप छान लागतात असे काप या भेंडीमध्ये आणि याचा फ्लेवरसुद्धा छान उतरतो. त्यामुळे एका लसणाच्या पाकळीचे 4 भाग असे उभे करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा 10 ते 15 लसूण पाकळ्या मी व्यवस्थित अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता हे लसूण व्यवस्थित असा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. याचा आकार कमी झालेला आहे, लसूण ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये अशा उभ्या स्लाइसेसमध्ये 2 कांदे कट करून इथे मी घेतलेला आहे. उभा कांदा या रेसिपीमध्ये खूपच छान दिसतो आणि टेस्टला सुद्धा लागतो. आणि हे बघा असं उभा कट करून घेतलेला आहे, पातळ स्लाइसमध्ये कांदा कट करून घेतलेला आहे. आता तो व्यवस्थित मस्त ब्राऊन होईपर्यंत आपण यामध्ये व्यवस्थित तयार करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण कढीपत्त्याची सुद्धा फोडणी लावून घ्यायची आहे. तर कांदा छान असा ब्राऊन झाल्यानंतर कांदा थोडासा बाजूला घेऊन आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेऊयात आणि छान अशी कढीपत्त्याची फोडणी लावून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकताय कढीपत्ता, कांदा, लसूण खूपच मस्त असं ब्राऊन होईपर्यंत आपण तयार करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जी भेंडी करून घेतलेली आहे, मसाला लावून मॅग्नेट करून ही भेंडी घेतलेली आहे, ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित सर्व भेंडी या कांद्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे, व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. तर आता इकडे तुम्ही पाहू शकताय हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आता यावर आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि 4 ते 5 मिनिट अशीच वाफ काढून घ्यायची आहे. 70 ते 80% भेंडी आपण याच पद्धतीने इथे तयार करून घेणार आहोत. आता इथे 5 मिनिट झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकताय भेंडी व्यवस्थित अशी मऊ झालेली आहे आणि 70% इथे भेंडी आपली शिजलेली आहे. ही व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. यामध्ये पाण्याचा वापर अजिबातही केलेला नव्हता. आणि आता 70% भेंडी शिजल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा चवीनुसार मीठ घालून घेतलेला आहे. ही भेंडी व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात. तिखटाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे लहान मुले खाणार आहे त्यामुळे तिखट थोडंसं कमीच घातलेलं आहे. तर आता हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण जे बेसन पीठ भाजून घेतलेलं होतं ती घालायची वेळ आलेली आहे. आता या ठिकाणी आपण हे जे बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे ते घालून घेऊयात. सर्व बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. तुम्हाला बेसन पीठ जर कमी घालायचं असेल तर कमी घालू शकता, पण मी ते अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे, खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता ती या भेंडीमध्ये घालून घेऊयात आणि सर्व बेसन व्यवस्थित या भेंडीमध्ये मिक्स करून घेऊयात.
तर इथे तुम्ही पाहू शकताय भेंडी या ठिकाणी सुद्धा खूप छान अशी दिसत आहे. तर आता काय करायचं आहे, अर्धा लिंबाचा रस मी इथे पिळून घेतलेला आहे, तो या भेंडीमध्ये घालून घेऊयात. भेंडीमध्ये या लिंबाच्या रसाचा जो फ्लेवर असतो तो खूप छान लागतो. यामध्ये आपण चाट मसालासुद्धा घातलेला आहे, अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. खूप छान इथे भेंडी आपली चविष्ट तयार होईल. तर हे बघा इथे आता भेंडीला पुन्हा एकदा मस्त असं पाणी सुटलेलं आहे. यामध्ये आपण लिंबाचा रस थोडासा घातलेला होता आणि बेसन पीठ पूर्ण भेंडीला चिकटून गेलेला आहे, व्यवस्थित असं तयार झालेलं आहे, मऊ पडलेलं आहे. आता काय करायचं आहे, झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा 5 ते 7 मिनिट वाफ काढून घेणार आहोत. या ठिकाणी बिना पाण्याची आपली ही Besan Bhendi तयार झालेली आहे. खूपच छान इथे Besan Bhendi लागते, अगदी टेस्टी लागते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लगेच जाऊन चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझ्या या नवनवीन युनिक रेसिपी सर्वात आधी दिसतील. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.